Raigad शहरातून मात्र एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रायगड येथील एका प्रतिष्ठित महाविद्यालयातील निवृत्त प्राध्यापकांनी मात्र धावत्या रेल्वेसमोर उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेमुळे मात्र परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली. ही घटना रायगडच्या पेण रेल्वे स्टेशनवर घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ही व्यक् आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव अविनाश ओक असं आहे. ते अलिबाग येथील जी एस एम कॉलेजमध्ये निवृत्त प्राध्यापक होते. जनशिक्षण संस्थान रायगडचे ते माजी अध्यक्ष देखील होते. पेण येथील I day care या संस्थेत भेट देण्यासाठी ते घरून निघाले होते. आयुष्य संपवण्यापूर्वी त्यांनी आपली एक सुसाईड नोट देखील लिहिली आहे. पेणच्या I day care संस्थेला भेट दिल्यानंतर अविनाश ओक हे पेण रेल्वे स्टेशनजवळ पोहोचले. त्यांनी स्वतःची गाडी रेल्वे स्टेशनवर उभी केली आणि स्टेशनमध्ये प्रवेश करत करत अविनाश ओक यांनी स्टेशनवर येणाऱ्या रेल्वेसमोर उडी मारत स्वतःची जीवनयात्रा संपवली. ही घटना काल घडली असून त्यांच्या खिशात एक चिठ्ठी सापडली असून या सर्व गोष्टीला कोणालाही जबाबदार धरू नये असं त्यांनी या मजकुरामध्ये माहिती लिहिली होती. याबाबतची माहिती पोलिसांना आता भेटली असून दरम्यान प्रतिष्ठित महाविद्यालयातील प्राध्यापकाने आपलं आयुष्य संपवल्याने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.